चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेऊन आली या ठिकाणी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा शंभर टक्के होणार सहा हजार पार. जर आपण सर्वांनी ही आनंदाची वार्ता या ठिकाणी वाचली असेल, जर आपण सर्वांनी ही आनंदाची वार्ता बघितली असेल तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी विश्वास बसला नसेल. पण लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा सहा हजार होणारच आहे. मग असं काय घडलंय व असं काय भविष्यात घडणार आहे की ज्याच्यामुळे एकतीस मार्च पर्यंत सोयाबीनचा बाजार भाव हा सहा हजार होणारच आहे. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आणि आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना हा व्हिडिओ आपल्या सर्वांना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच आपण सर्वांनी या व्हिडिओला लाईक करावं. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा शंभर टक्के होणार सहा हजार पार. पण आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात प्रश्नाची पाल चुकचुकली की अखेर इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये एकतीस मार्च पर्यंत सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो सहा हजार पार.
चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचं जाणून घेऊयात इथं अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसतोय तो बाजारभाव सध्याच्या कंडिशनला पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशेच्या दरम्यान आहे. मागच्या चार पाच दिवसांचा विचार केला तर सातत्यानं सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसतोय. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी भारत आणि अमेरिका या दोन देशात झालेली ट्रेड डील. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण आणि अडसर कुठून आलाय तर अमेरिकेचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी असं म्हटलंय की भारत हा आमचा शेतीमाल घ्यायला तयार आहे आणि याच्यामुळंच या ठिकाणी काय झाले की सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसतोय. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपला देश काय या ठिकाणी कानानं भाकरी खात नाही, कारण आपला देश दहा महिन्यांपासून जी ट्रेड डील करत नव्हता त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं होतं की बाबा आम्ही तुमचा शेतीमाल घेणार नाहीत, आम्ही तुमचे डेअरी प्रोडक्ट्स घेणार नाहीत. मला सांगा, दहा महिन्यापासून ज्या गोष्टीसाठी आपण अडून होतो काय ती गोष्टच आपण करणार का? अहो करायचंच असतं तर दहा महिन्यापूर्वी केलं नसतं का? याच्यामुळं ही जी भीती आहे ती भीती या ठिकाणी पुढच्या चार पाच दिवसात दूर होईल आणि ही भीती एकदा दूर झाली की मग तिथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव सुसाट सुटेल आणि त्याच्यानंतर सोयाबीनच्या तेजीला पंख लागतील आणि ही तेजी सोयाबीनच्या बाजारभावात जी येणार आहे ही तेजी आपल्याला मार्च महिन्यात या ठिकाणी सहा हजार गवसणी घालताना दिसणार आहे. कारण यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनचं उत्पादन अत्यंत कमी असल्यामुळे मार्च महिन्यात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप सोयाबीनच्या दराला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि कुठेतरी याच तेजीमुळे एकतीस मार्च पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार होऊनच जाणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव विचारतोय की आम्ही सोयाबीनची विक्री कधी करावी? लक्षात घ्या मित्रांनो, सहा हजाराचं स्वप्न पाहणं चुकीचं नाही, साडेसहा हजाराचं स्वप्न पाहणं चुकीचं नाही, सात हजाराचं स्वप्न पाहणं चुकीचं नाही, परंतु कुठंतरी आपण या ठिकाणी ब्रेक लावायला हवा. मला वाटते आपण सर्वांनी सहा हजाराच्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव पोहोचला की तिथं सोयाबीनची विक्री सुरू करावी. एकदा सोयाबीन न विकता प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीन विकलं तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा होऊन जाईल फायदा.
कारण तुम्ही साडेसहा सात हजारासाठी थांबले आणि भाव त्याच्या जवळ पोहोचला पण तिथवर गेला नाही तर तुम्हाला काय वाटेल, हातातोंडाशी आलेला माझा घास गेला. म्हणून असं करू नका. तुम्ही पाच हजार आठशे पाच हजार नऊशे इथपर्यंत भाव गेला की सोयाबीनची विक्री सुरू करा आणि एकदाच न विकता टप्प्याटप्प्याने विक्री करा, तुमचा हमखास फायदा हा होऊन जाईल. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा एकतीस मार्चपर्यंत शंभर टक्के होणार आहे सहा हजार पार. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.